परिमंडळ एक मीरा रोड अंतर्गत एकतीस डिसेंबर अनुषंगाने मोटर वाहन कायद्यान्वये करण्यात आलेल्या कारवाया व उपाययोजना. मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालय परिमंडळ एक अधीनस्थ पोलीस ठाण्यात नूतन वर्षाचे स्वागत दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने कोठेही अनुचित प्रकार घडू नये यासाठी परिमंडळ एक अधीनस्थ पोलीस ठाणे हद्दीत बंदोबस्त, पेट्रोलिंग व एकोणतीस ठिकाणी नाकाबंदीचे आयोजन करण्यात आले होते. बंदोबस्त व नाकाबंदी करिता सत्याहत्तर अधिकारी, तीनशे बारा पोलीस अंमलदार, चोपन्न सुरक्षा रक्षक व एक आर सी पी प्लाटून लावण्यात आले होते. बंदोबस्त व नाकाबंदीच्या वेळी दारू पिऊन गाडी चालवणाऱ्या पंचवीस इसमांवर परिमंडळ एक अधीनस्थ पोलीस ठाण्याकडून तसेच वाहतूक विभाग काशीमीरा यांनी छत्तीस इसमांवर अशा एकूण एकसष्ट इसमांवर ड्रंक अँड ड्राईव्हच्या कारवाई करण्यात आल्या. तसेच मोटर वाहन कायद्यान्वये परिमंडळ एक अधीनस्थ पोलीस ठाण्याकडून एक्क्याण्णव इसमांवर तसेच वाहतूक विभाग काशीमीरा यांनी तीनशे सत्त्याण्णव इसमांवर अशा एकूण चारशे अठ्ठ्याऐंशी इसमांवर कारवाई करण्यात आली. अंमली पदार्थाचे सेवन करणाऱ्या पाच इसमांवर एन डी पी एस कायद्यान्वये कारवाई करण्यात आली. दारूबंदी कायद्यान्वये एका इसमावर कारवाई करण्यात आली. तसेच एक ऑर्केस्ट्रा बारवर कारवाई करण्यात आली.